नमस्कार अँड welcome विद्यार्थी मित्रांनो, N M M S दोन हजार चोवीस ही परीक्षा दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे बरोबर आजपासून आठ दिवसाने होणार आहे आणि त्या परीक्षेसाठी तुम्हाला हा विचारला जाणारा हमखास शंभर टक्के प्रश्न आहे, तो म्हणजे वर्तुळ जीवा कंस आणि यावर हा गुणधर्म आहे वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेला दुभागतो. या गुणधर्माचा वापर करून तुम्हाला त्रिज्या, व्यास आणि वर्तुळाचे केंद्रापासून जीवेपर्यंतचे अंतर हे प्रश्न विचारले जातात. तेव्हा आपण आज पाहूयात या स्वरूपाचे एक गणित आहे. मी तुम्हाला अगोदर गणित दाखवतो. केंद्र ओ असलेल्या वर्तुळाची त्रिज्या पंचवीस सेंटीमीटर आहे. या वर्तुळात अठ्ठेचाळीस सेमी लांबीची एक जीवा काढली तर वर्तुळ केंद्रापासून ती किती अंतरावर असेल? म्हणजे या प्रश्नामध्ये तुम्हाला दिलेलं काय आहे? वर्तुळाची त्रिज्या दिली आहे. अजून काय दिलंय? आणखी तुम्हाला जीवेची लांबी अठ्ठेचाळीस सेंटीमीटर दिली आहे आणि विचारलेला प्रश्न आहे केंद्रापासून जीवेपर्यंतचे अंतर. चला तर मग पाहूयात. हा गुणधर्म आहे की वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेला दुभागतो. इथं ओ केंद्र असलेले वर्तुळ आहे आणि ह्या वर्तुळाची जीवा दिली आहे अठ्ठेचाळीस सेंटीमीटरची, त्याला आपण ए बी हे नाव देऊयात. ही किती लांबी आहे? अठ्ठेचाळीस सेंटीमीटर आहे. त्यानंतर वर्तुळाची त्रिज्या पण दिली आहे, म्हणजे ओ पासून बी पर्यंत किंवा ओ पासून ए पर्यंत ही त्रिज्या होणार आहे. मग ओ पासून बी पर्यंत जर त्रिज्या काढली आपण तर तिची लांबी आहे पंचवीस सेंटीमीटर आणि वर्तुळाच्या या ओ केंद्रातून जीवेवर आपण सरळ खाली लंब काटकोनात टाकला तर त्या लंबाची अंतर विचारलेलं आहे. मग हा जर लंब टाकला तर हा लंब जीवेला दुभागतो, म्हणजे वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेला दुभागतो, म्हणजे दोन समान भाग होते. आणि प्रश्नामध्ये आपल्याला जीवेची लांबी अठ्ठेचाळीस सेंटीमीटर दिली. मग दुभागल्यानंतर किती भाग झाला? इथं आपण पी नाव देऊयात, म्हणजे ओ पी हा लंब पडलेला आहे. आता ओ पी ही त्रिज्या नाहीये, ओ पासून बी ही त्रिज्या आहे किंवा ओ पासून ए पर्यंत ही त्रिज्या होऊ शकते, पण ओ पासून पी पर्यंत हा जीवेची लांबी आहे, जीवे वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब आहे. मग ह्या लंबाची आपल्याला लांबी काढायची आहे, पण ह्या केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब ओ पी यामुळे याचे दोन समान भाग झाले, ए पी आणि पी बी हे समान आहेत आणि आपल्याला ए पासून बी पर्यंतचं अंतर अठ्ठेचाळीस दिले, याचा अर्थ चोवीस चोवीस सेंटीमीटर हे अंतर झालेलं आहे. मग मला सांगा, ओ पी बी हा काटकोन त्रिकोण तयार झालेला आहे. आता इथं आपण आहे मग ओ पी बी हा काटकोन त्रिकोण, पी किंवा पी ते बी आणि ओ ते बी. मग कर्ण तर सहज ओळखू होते आपल्याला. कर्ण कोणता आहे? अगदी बरोबर, ओ बी हा कर्ण आहे. पी बी हा जर पाया घेतला तर ओ पी ही त्याची उंची होणार आहे. मग आपण पायथागोरसच्या प्रमेयावरून हे गणित सोडूयात. बारकाईने लक्ष द्या. हे एक गणित समजलं तर तुम्ही कोणतंही गणित सोडवणार आहात. आता कर्णाच्या जागेवर आपण नाव लिहूयात. कर्ण दिलेला आहे आपल्याला, ओ बी हा कर्ण आहे, ओ बी कर्ण त्याचा वर्ग. पाया आपण पी बी घेऊयात, लांबी पी बी त्याचा वर्ग आणि उंची घेऊयात लांबी ओ पी, ओ पी त्याची उंची झाली. आता ह्या सगळ्या किमती टाकू. फक्त आपल्याला ओ पी म्हणजे या ठिकाणी केंद्रापासून पी पर्यंतचं अंतर काढायचं आहे, म्हणजे उंची आपल्याला काढायची आहे. ओ बीची लांबी कर्णाची लांबी आहे पंचवीस, मग पंचवीस त्याचा वर्ग बरोबर पी बीची लांबी चोवीस, चोवीसचा वर्ग अधिक लांबी ओ पी आपल्याला काढायची आहे, ओ पीचा वर्ग. पंचवीसचा वर्ग आला सहाशे पंचवीस डाव्या बाजूला, उजव्या बाजूला चोवीसचा वर्ग केला तर तो भरतो पाचशे शहात्तर अधिक लांबी ओ पी कंसाचा वर्ग. आता या ठिकाणी आपण किमती टाकल्या, वर्ग केलेत. पाचशे शहात्तर हे अधिक आहेत, उजवीकडून डावीकडे आले तर ते वजा होतील, म्हणून सहाशे पंचवीस वजा पाचशे शहात्तर बरोबर काय राहिले इकडं, इकडे उजव्या बाजूला राहिले लांबी ओ पीचा वर्ग. म्हणून आता इकडं लांबी ओ पीचा वर्ग बरोबर ओ पीचा वर्ग बरोबर पाच सहाशे पंचवीस मधून पाचशे शहात्तर गेले, पाचातून सहा गेले, आपलं पंधरातून सहा गेले, नऊ राहिले आणि पाच सहाशे पंचवीस मधून पाचशे शहात्तर गेले तर एकोणपन्नास राहिले. आता ओ पीचा वर्ग आहे आणि इकडे एकोणपन्नास आहे, दोन्ही बाजूंचं वर्गमूळ काढलं तर डाव्या बाजूचं वर्गमूळ आलं लेंथ ओ पी आणि हे वर्गमुळात एकोणपन्नास म्हणजेच एकोणपन्नासचे वर्गमूळ सात आलेलं आहे.
ओ पी बरोबर सात. याचा अर्थ सात सेंटीमीटर हे केंद्रापासून जीवेपर्यंतचे अंतर असणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला हा प्रश्न सहज सोडून असो सुटला पाहिजेत नव्हे, तो आलाच पाहिजेत. इथं आपल्याला हे अंतर काढता येतं किंवा जीवेची लांबी सुद्धा काढता येते. जर आपल्याला हे अंतर सात सेंटीमीटर माहिती असेल आणि ही दोन्ही अंतर आपल्याला माहिती नसतील तर त्याच्यावरून सुद्धा आपण हे जीवेची लांबी काढू शकतो किंवा त्रिज्याही काढू शकतो पायथागोरसच्या प्रमेयावरून. पण थोडक्यात इथं आपल्याला लक्षात काय ठेवायचं आहे की वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेला दुभागतो, याचा वापर करून आपण या ठिकाणी हा प्रश्न सोडलेला आहे. पुढच्या तासाला आपण वेगळा प्रश्न पाहूयात, तोपर्यंत थांबूयात. Thank you very much.